कुस्ती क्षेत्रात अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सहासष्टावा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळके यांनी मिळवला असून माढ्याच्या मातीतून पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवला असल्याचे प्रतिपादन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी केले. माढा तालुक्यात प्रथमच महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवून दिला असून या निमित्ताने मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते पैलवान शेळके यांचे मूळ गाव बेंबळे या ठिकाणी जाहीर सत्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार पाटील बोलत होते. यावेळी बेंबळेवासियांच्या वतीने पैलवान शेळके यांची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. संघर्षातून वाट काढून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या बेंबळे येथील महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ दादा शेळके व त्यांच्या आईवडिलांचा नागरी सत्कार आमदार अभिजित पाटील यांच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी बोलताना आमदार पाटील म्हणाले, पैलवान वेताळ यांचे आईवडील लोकांच्या शेतात जाऊन काबाड कष्ट करून घर चालवत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील पोरगं जेव्हा महाराष्ट्र केसरी होतं तेव्हा आईवडिलांचा आनंद गगनात मावत नाही. मागील काही महिन्यामध्ये आपण टेंभुर्णीत माढा केसरी कुस्ती मैदानात जाहीर बोललो होतो की याच तांबड्या मातीतून उद्याचा महाराष्ट्र केसरी उदयास येईल, तो नक्कीच पैलवान वेताळ शेळके यांच्या नावाने मिळाला आहे. या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने मी आमदार झालो म्हणून विधानसभेत तुमचे प्रश्न मांडू शकलो. तसेच आपण सर्वजण पैलवान वेताळ व कुटुंबियांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहू. अजून पुढच्या काळात हिंदकेसरीपर्यंत मजल मारून माढ्याच्या मातीतला हिरा जगाबाहेर गाजवू, असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी मल्लसम्राट श्री रावसाहेब मगर, भारत आबा शिंदे, वामन भाऊ उबाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णा ढाणे, प्रदीप मामा जगदाळे, महाराष्ट्र केसरी समाधान बोडके, अतुल पाटील, तात्या अनपट, बेंबळेचे सरपंच विजय पवार, विनंती कुलकर्णी, हिम्मत सोलंकर, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर अण्णा देशमुख, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, सापटणेचे माजी सरपंच दत्तात्रय ढवळे पाटील, युवा नेते गोविंद पवार, दयानंद महाडिक देशमुख, नितीन केचे या कार्यक्रमासाठी सर्वच सामाजिक, राजकीय वस्ताद, पैलवान मंडळींसह पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.